पेट्रोल भरण्यासाठी लांबचा लांब रांगा. देशभरात जागोजागी हिट अँड रन कायद्यात केलेल्या बदलांविरोधात ट्रक चालकांनी आंदोलन केली आहेत. केंद्र सरकारनं हिट अँड रन संदर्भात एक नवा कायदा तयार केला आहे. या कायद्यामुळे ट्रक, बस आणि डंपर चालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. जर एखाद्या ट्रक चालकाकडून अपघात झाला आणि तो घटनास्थळावरून पळून गेला तर त्याला दहा वर्ष शिक्षा आणि सात लाखांचा दंड आकारला जाऊ शकतो. शिवाय या प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत चालकाला कुठल्याही प्रकारचा जामीन मिळणार नाही. मात्र या नव्या कायद्यामुळे निर्दोष लोकांना सुद्धा शिक्षा होऊ शकते, असा प्रतिदावा ट्रक चालक संघटना करत आहेत. या नव्या कायद्याविरोधात ट्रक, डंपर आणि बस चालकांनी संप केलाय. त्यामुळे भाजीपाला, पेट्रोल, डिझेल आणि रोजच्या वापरातील इतर वस्तूंची दळणवळण पूर्णपणे थांबले आहे. पेट्रोलच पंपावर येत नसल्यामुळे तुटवडा निर्माण झालाय व हे आंदोलन आणखी किती काळ चालेल याबाबत लोकांमध्ये संभ्रम आहे. त्यामुळे जेवढे शक्य होईल तेवढे पेट्रोल खरेदी करण्यासाठी लोक पंपावर गर्दी करताना दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर हे व्हिडिओ व्हायरल होत आहे.